माझं नाव ॲडव्होकेट सोहनलाल कुंदनमल जैन. शिक्षण प्रसारक मंडळीच्या मॅनेजिंग कौन्सिलचे चेअरमन म्हणून सन दोन हजार सोळापासून माझ्याकडे जबाबदारी आहे. पाच वर्ष पहिली टर्म झाल्यानंतर दुसरी पाच वर्षाची टर्म चालू आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत मला काम करण्याची संधी आहे.
आज तुम्ही या शिक्षण संस्थेचा जो वटवृक्ष झाला आहे याच्या पाठीमागे ध्येय धोरणं कोणती होती आणि याचं बीज कोणी अंकुर पेरले?
हे पहा, आपल्या शिक्षण प्रसारक मंडळीची स्थापना एकशे पस्तीस वर्षापूर्वी चार शिक्षकांनी स्थापना केली होती. हे चार शिक्षक म्हणजे त्यांच्या उमेदीच्या वर्षातले होते, परंतु समाजाला चांगलं शिक्षण मिळावं, चांगले संस्कार व्हावेत, त्यांना शिक्षण आणि संस्कार ह्याच्यामधला फरकही माहिती होता. तेव्हा संस्कारयुक्त शिक्षण असावं या ध्येय धोरणाने व मातृभाषेमध्ये असावं आणि आपल्याकडे maharashtra त म्हणजे marathi भाषा त्याच्यामध्ये शिक्षण घेता यावं या उद्देशाने त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळीची स्थापना केली. सुरुवातीला शाळा होती नूतन marathi विद्यालय आणि त्याच्यानंतर हा वटवृक्ष वाढलेला आपण पाहतायत.
हा वटवृक्ष वाढताना नक्कीच तुम्हाला अडचणींना सामोरं जायला लागत असेल. त्या अडचणी तुम्ही अनुभवलेल्या कोणत्या होत्या?
खरं म्हणजे दोन हजार सोळापर्यंत मी विनम्रपणे असं सांगेन की मला अशा अडचणी काहीच आल्या नाही. म्हणजे एखाद्या व्यापाऱ्यांचा मुलगा जमू जमी जमवलेली पेढी असते आणि त्याच्यावर जाऊन बसतो आणि त्याला पुढे कॅरी ऑन करायचं असतं, अशी परिस्थिती असते. तेव्हा वटवृक्ष जो काही निर्माण झाला आहे त्याचं क्रेडिट माझ्या आधीचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना मी देईन. मात्र वटवृक्षमध्ये माझं जर कुठलं योगदान असेल तर काही चांगल्या गोष्टी तयार करणं, सुरुवात करणं. संस्थेमध्ये इकॉनॉमिक कंडिशन्स फारच पुअर होती, बहुतेक सर्व एक वेलिंगकर सोडलं तर डेफिसिटमध्ये होतं आणि म्हणून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणं व जी गुणवत्ता आहे ती टिकवणं किंवा त्यावरून वाढ करणं इतकंच फक्त माझ्याकडे चॅलेंज होतं. आणि मला वाटतं की माझ्या सर्व सहकारी मॅनेजिंग कौन्सिलचे मेंबर्स, ए जी एमचे मेंबर म्हणजे जनरल बॉडीचे मेंबर्स आणि स्टाफ आणि शिक्षित शिक्षक आणि नॉन टीचिंग म्हणजे आपण प्रोफेसर्स वगैरे म्हणतो, ह्या सर्वांच्या सहकार्याने किंवा त्यांनी केलं आणि त्यांना मी मार्गदर्शन करू शकलो म्हणून मला ते समाधान आहे.
खरं तर राष्ट्राची पायाभरणी या तीन गोष्टी करतात, आई वडील, त्याच्यानंतर शिक्षक आणि जे समाजसेवक असतात ते समाजसेवक ज सेवा समाजाची सेवा करतात. तसंच शिक्षक पण हा समाजाची सेवा करतो, तो चांगलं राष्ट्र घडवण्यात मदत करतो. विद्यार्थी घडवताना तुमचा अनुभव काय?
आपण दोन गोष्टी करू शकतो इथं, कारण मी जरी इथं शिक्षक नाही आहे पण वकिली व्यवसाय करताना आतापर्यंत माझ्या ऑफिसमधून तीनशेपेक्षा जास्त ॲडव्होकेट्स इंटर्न करून ते गेलेत आणि ते आपापल्या ठिकाणी चांगली प्रॅक्टिस करतायत. तेव्हा मला असं वाटतं की थोडं अल्प प्रमाणात का होईना पण मला ह्याच्यामध्ये शिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे असं मी मानतो. मात्र आपण जेव्हा शिक्षण संस्थेचा विचार करतो तेव्हा शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांचे शिक्षक पहिले आई वडील असतात, नंतर शिक्षकाचा रोल तयार होतो आणि मग आई वडील आपल्या मुलाचं भवितव्य सर्व प्रकारे शाळेचं अधीन करतात. अधीन करतात म्हणजे काय, तर मुलाला फक्त टेबल यावेत, पुस्तकातलं वाचन करून घ्यावं तेवढं पुरतं नसतं, तर त्या मुलाचे सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची व्हावी यासाठी ते मुलाला किंवा मुलीला इथं पाठवतात. नक्कीच आपल्या मुलाला चांगले मार्क मिळावेत, पुढचे ॲडमिशन चांगल्या मिळाव्यात, पुढचं भवितव्य घडावं ही इच्छा प्रत्येकांची असते आणि त्यात काही गैर नाही आहे. परंतु त्याचबरोबर आपला मुलगा, आपली मुलगी ही समाजासाठी, राष्ट्रासाठी आणि कुटुंबासाठी आपले कर्तव्य पार पाडणार आहेत की नाही, असे संस्कार शाळेमध्ये मिळणार आहेत की नाही, अशा प्रकारचं हेतू पालकाचा असतो. आपल्याला एकच मी किस्सा सांगेन की मागच्या वर्षी दहावीचं सेंड ऑफ समारंभ होतं आणि मला बोलवलं होतं, मी गेलो होतो आणि तेव्हा मी विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारलं होतं की तुमच्याकडे जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशन कराल, पोस्ट ग्रॅज्युएशन कराल आणि तुम्हाला ऑप्शन असेल की आईवडिलांच्या बरोबर पुण्यामध्ये राहायचं आहे आणि एक्स अमाऊंट मिळते, आईवडिलांना सोडून बँगलोर, हैदराबाद, अमेरिकेत सेटल व्हायचं आहे आणि तुम्हाला थ्री एक्स अमाऊंट मिळणार आहे, तर तुम्ही काय ऑप्शन ठेवणार? तर मला आनंद वाटतं सांगायला की मोर दॅन फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही आईवडिलांच्या बरोबर पुण्यात राहून करिअर करणं पसंत करू. तर मला वाटतं की शिक्षण प्रसारक मंडळीची, सर्व शिक्षकांची ही पावती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांवर संस्कार असे केले आहेत की आपल्या प्रगतीच्या बरोबर आपली कुटुंबाची, आपल्या राष्ट्राची जबाबदारी पार पडण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांनी आपले कर्तव्य पार पाडलेले आहे.
खरं तर जो विद्यार्थी सुजाण आणि सुज्ञ असतो तो राष्ट्राचं भवितव्य घडवतो. हे राष्ट्राचं भवितव्य जेव्हा घडवलं जातं त्याची पाळंमुळं शिक्षण संस्थेत केली जातात. तुमची मूल्य शिक्षण संस्थेची आणि तत्व ही कोणती आहेत?
फार महत्त्वाचं आणि डिफिकल्ट क्वेश्चन्स आहे, कारण माझी तत्त्व आणखी ऑर्थोडॉक्स आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आमच्या घरामध्ये सुद्धा काही गोष्टीचं welcome किती होतं मला माहीत नाही. परंतु मला असं वाटतं की आजच्या पिढीला स्वतःपुरतं भवितव्य, स्वतःचं प्रोग्रेस करावं ह्याबद्दल दुमत नाही आणि ते करायलाच हवं. पण ते करताना आपली नीड किती आणि आपण कमवतो ते ट्रस्टी म्हणून समाजाला परत किती करणार हे आपण शिक्षण देऊ शकू का? आपण कोणाची तरी रोज एका व्यक्तीची ज्यांना मदतची गरज आहे त्याला आपण मदत करू शकू का? मदत अनेक प्रकारे होऊ शकते. मला चार शर्ट आहेत, पाचवं शर्ट घ्यायची गरज आहे का? नसेल तर मग मी ते न घेता जो काही फंड्स असेल ते विद्यार्थी कल्याण निधी किंवा कुठल्याही सोशल वेलफेअरमध्ये मी देऊ शकेल का? ही विद्यार्थ्यांची भूमिका असली पाहिजे आणि असे संस्कार पाहिजे. आणि मी थोडक्यात म्हणतो की know your needs, reduce your needs, maintain your needs which is minimum required and give it to the society whatever is in excess. पण आताच्या सध्याच्या काही वेळेला दुर्दैव असं आहे की दोन किलोमीटर अंतरावर मुलं राहतात, मुली राहतात कॉलेज शाळेपासून, पण एकाने मोटरसायकल घेतली की दुसऱ्याला मोटरसायकल हवी, एकाने ब्रँडेड शर्ट घेतलं की दुसऱ्याला ब्रँडेड शर्ट हवं, सर्व ब्रँडिंगवर जात आहेत. तर ह्याच्याबद्दल विद्यार्थ्यांवर संस्कार होण्याची फार गरज आहे. काम चालू आहे, परंतु आपल्या आईवडिलांचं जे काही आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा आम्हाला माहीत नाही, आम्हाला ह्या गोष्टी पाहिजे, मग तुम्ही कुठूनही आणा, ही जी टेंडन्सी डेव्हलप होत आहे ही कमी व्हावी आणि त्यासाठी शिक्षकांनी करिक्युलमच्या बरोबर जास्तीत जास्त काम करावं अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरत असतो, सूचना देत असतो. आणि मला आनंद आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांनी ते ॲक्सेप्ट केलेले आहे आणि त्याप्रमाणे ते प्रयत्न करतात.
चार शिक्षकांनी लावलेलं हे बीज आज पुण्यात आहे आणि पुण्याबाहेरही ते विस्तार होतोय त्याचा. आत्ता सध्या कोणत्या कोणत्या अशा तुमच्या प्रोजेक्ट्स आहेत जे पुण्याबाहेर पण चालू आहेत?
Mumbai मध्ये Ruia college of science and arts, Podar college of commerce आणि वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अशा तीन नामांकित कॉलेजेस आहेत. मला परत सांगायला अभिमान वाटतो की Mumbai युनिव्हर्सिटीच्या अखत्यारीमध्ये सर्वात जास्त ॲडमिशनचे ॲप्लिकेशन्स या तिन्ही कॉलेजमध्ये येत असतात, आठशे कॉलेजेस असताना. त्यानंतर बँगलोरमध्ये Welingkar college of institute of मॅनेजमेंटचे शाखा आहे. Solapur मध्ये अनेक शाळा आहेत, तिथं एक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे आणि डिग्री कॉलेज आहे.
चिपळूणमध्ये शाळा आहेत. Solapur मध्ये आपण जर पाहिलं तर हरिभाई देवकरण आणि नुमोवी या शाळा अत्यंत नावलौकिक असलेल्या आहेत. म्हणजे कुठलंही आपण जर सेलिब्रिटी किंवा लीडिंग पर्सनॅलिटी Solapur ची पाहिली तर चारपैकी दोन तीन लोक हरिभाई देवकरण किंवा नुमोवी marathi विद्यालयाचे असतील. आणि नुमोवी marathi विद्यालयाबद्दल मला असं म्हणावं लागेल की आपल्याकडे जी ओरड आहे की मराठीमध्ये विद्यार्थी मिळत नाहीत, नुमोवीमध्ये आमच्याकडे वेटिंग लिस्ट असते आणि काही वेळेला दोनशे तीनशेची वेटिंग लिस्ट असते. पण त्याचबरोबर आता आपण म्हणतो की कालानुरूप बदल करून marathi शाळेमध्ये हायब्रिड म्हणजे सेमी इंग्लिश असे सुद्धा काही वर्ग चालू केलेले आहेत. पण टोटल जे आहे ते संस्थेची बेचाळीस युनिट्स ह्या चारही शहरामध्ये आहेत.
खरं तर ही तत्व पाळताना बऱ्याच वेळा प्रलोभनं पण येतात, पण या प्रलोभनांना बाजूला ठेवून तुम्ही तत्व जी तुम्हाला आखून दिलेली होती त्या तत्वांच्या मार्गावर चाललाय. तुम्ही याच्यातून इतरांना काय संदेश द्याल की तत्व ही किती पाळली गेली पाहिजेत आणि त्याच्या त्याच तत्वांवर संस्थेचा भविष्यकाळ हा कसा असतो?
मला असं वाटतं की समाजसेवा करताना पहिले आपण ज्या प्रोफेशनमध्ये असतो किंवा ज्या बिझनेसमध्ये असतो तिथं आपली नीड पुरी झाली आहे की नाही हे पहिले समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जे हवं ते आपल्या बिझनेसमधून, आपल्या प्रोफेशन्समधून आपल्याला मिळतं आहे हे खात्री असेल तरच आपण समाजसेवेची जबाबदारी घ्यावी. कारण समाजसेवा, शिक्षण संस्था किंवा कुठेही पद घेणं म्हणजे हे सत्तेचे स्थान आहे किंवा कुठलं तरी मिळवण्याचे स्थान आहे अशा प्रकारची मानसिकता असेल तर त्यांनी हे घेऊ नये. त्यांना जर आपण जे कमवतो ते कमी पडत असेल तर त्यांनी आपल्या धंद्यामध्ये कमवत राहावं, पण सोशल वर्क किंवा शिक्षण संस्थेमध्ये येऊ नये. इथं जर आले तर माननीय बाबाराव भिडे ज्यांच्याकडे मी पाच वर्ष ज्युनियरशिप केली होती त्यांनी एक तत्त्व सांगितलं होतं की पूर्वी त्या काळात पावती पुस्तकं जी असायची त्याला कार्बन असायचं आणि कार्बन पेपरवरून आपण ते द्यायचो, तर ते कार्बनचं कालंसुद्धा आपल्या हाताला लागून आपल्या घरात येऊ नये तेवढं तत्त्व पाळलं पाहिजे. आणि कदाचित मला या गोष्टीचं अभिमान आहे की मी आणि आमचे मॅनेजिंग काउन्सिलचे सर्व सभासद मोठ्या प्रमाणावर आज सेवेच्या भावनेने चाललेले आहेत आणि ते सर्वजण सेवा देतात. सेवा देतात इन the sense की त्यांना प्रत्येकाचं घरात आपापल्याप्रमाणे भरपूर आहे, असो किंवा नसो, शिक्षण संस्थेमध्ये ते जे आलेत ते देण्यासाठी आलेले आहेत, कुठल्याही इतर अपेक्षेने आलेले नाहीत, याचं मला अभिमान आहे.
खरं तर तुम्ही संस्थेची वाटचाल खूप व्यवस्थित सांगितली किंवा सुकर करून कसं आहे ते सांगितलं, पण मला हा शेवटचा तुम्हाला हा एक प्रश्न आहे की या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या पिढीला काय संदेश द्याल की तुमची जी संस्थेची वाटचाल होती आणि तुम्ही जे आता पद पदावर आहात ते आणि तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा युवकांना काय सांगता?
पहिले प येणारे जे कोणी पदाधिकारी येतील तर संस्थेचं आर्थिक, शैक्षणिक व आपल्याबरोबर जे संस्थेमध्ये काम करतात त्या सर्वांच्या बरोबरचे संबंध हे निकोप असावेत, चांगले असावेत. त्याचं कारण असं आहे की आर्थिक आणि शैक्षणिक ह्याच्यामध्ये बॅलन्स जर नसेल तर संस्था टिकणार नाही. आणि म्हणून जे देऊ शकतात त्यांच्याकडून विदिन the parameters, सरकारचे नियम असेल तर सरकारचे नियम, नाही तर ज्या सिस्टीम आहे त्याप्रमाणे फी जरूर चार्ज करावी. पण जे विद्यार्थी विद्यार्थिनी देऊ शकत नाही त्यांचं शिक्षण थांबू नये याची काळजी घ्यावी, त्यांना स्कॉलरशिप द्यावी, त्यांना इतर सवलती द्याव्यात. स्पोर्ट्समध्ये जे चांगले स्पोर्ट्समध्ये आहेत पण ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल तर तिथं त्यांचं करिअर थांबू नये त्यासाठी संस्थेनी एक फंड्स ठेवावं, जे आम्ही आता ठेवलेलंच आहे आणि अशा प्रकारे आम्ही करू शकतो. विद्यार्थी आणि पालकांच्याबद्दलची माझी एक रिक्वेस्ट आहे की आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येकजण मला काय मिळेल इतकंच पाहतात. विद्यार्थी म्हणतात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याबद्दल कुठलाही वाद नाही. पालक म्हणतात की विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याबद्दलही वाद नाही. शिक्षक म्हणतात की आम्हाला सेवन पे कमिशन्स किंवा जास्तीत जास्त पगार मिळाला पाहिजे, त्याबद्दल मी काही म्हणणार नाही. परंतु ह्या सर्वांची बॅलन्स जर ठेवायची असेल तर तिघांनी मिळून एकमेकांच्या सल्ल्याने आपण कसं शिक्षण संस्थेला चांगल्या प्रकारे ठेवू शकू की जेणेकरून उत्तम प्रकारच्या सुविधा, म्हणजे आत्ताचा मॉडर्न आपण सुविधा म्हणतोय की एअर इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, पूर्वी डिजिटलायझेशन्स होतं, त्याच्या आधी फक्त लॅपटॉप आणि बाकीचे मोबाईल होते, तेव्हा ह्या सर्व गोष्टी वाढणार. इंटरनॅशनल सेमिनारमध्ये जाऊन आपला दृष्टिकोन बदलतो, त्यासाठी जायला पाहिजे. जर्नल्स जे प्रकारचे येतात ते सर्व घेतले पाहिजे. रिसर्चसाठी सुद्धा प्रोव्हिजन्स ठेवली पाहिजे. ह्या सर्व गोष्टी जर करायच्या असेल तर फंड्सची गरज आहे. मग फंड्समध्ये आज काय झालं आहे की फक्त शिक्षण संस्थेमध्ये इमारत आहे, तिथं तुम्ही शाळा चालवता आणि मग बंद करून टाकता, तेव्हा त्या इमारतीचा उपयोग twenty four by seven even सुट्टीमध्ये आठ दिवसाची सुट्टी असेल तर चार दिवसाचा छोटा कोर्स करता येईल का? दोन महिन्याची सुट्टी असेल तर डिप्लोमा सर्टिफिकेट कोर्स करता येईल का? ग्राउंड जर असेल तर तिथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करता येईल का? की जेणेकरून संस्थेचा रेव्हेन्यू कायदेशीर मार्गाने जितकं वाढवता येईल तेवढं वाढवायला हवं. आपण जर चांगलं वागलो तर देणगीदारी पुढे येतात, कुठल्याही संस्थेला कमी पडत नाही, हा माझा अनुभव आहे. आणि त्यासाठी भानगडी करण्याची कोणतीही गरज नाही, हाही माझा अनुभव आहे. फक्त गरज आहे ॲप्रोचचा. आणि मी दुसरं एक म्हणेल की जे शिक्षण संस्थेचे पदाधिकारी येतील त्यांनी एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे की संस्थेमधले गुरुजन आणि नॉन टीचिंग आहे हे तुमचे नोकर नाहीत. तुम्ही मालकासारखं वागू नका, तुम्ही फ्रेंड्स, फिलॉसॉफर आणि गाईड म्हणून वागा, तर निश्चितपणे ते मनापासून काम करतील आणि संस्थेला आणखी उंचीवर नेतील. पण तुम्ही मालकासारखं वागलात आणि त्यांच्याशी दुसऱ्या अपेक्षा ठेवल्यात किंवा त्यांना त्रास देऊ लागलात किंवा तुम्ही नीट बोलणार नसाल, तुम्ही हार्श लँग्वेज वापरणार असाल तर मात्र त्यांच्या एफिशियन्सीवर, त्यांचं काम करण्यावर इफेक्ट होतं. तेव्हा मेहरबानी करून have your role as a friends, philosopher and guide. आणि आर्थिक आणि शैक्षणिक जो आरोग्य आहे ह्याच्यामध्ये चांगलं आणि उत्तम प्रकारचा ठेवण्याचा प्रयत्न करा. मातृभाषेचं महत्त्व समजा. आज जे झालं आहे की प्रत्येकजण इंग्लिशकडे वळतो आहे, परंतु माझा अनुभव आहे, मी स्वतः हिंदी मीडियममधून आलो आहे. marathi मीडियममध्ये जे टॉपला गेलेले जे आहेत ते मातृभाषेमध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं तेच टॉपला गेलेले आहेत. इंग्रजीचं महत्त्व मी कमी मानत नाही, पण त्याला किती महत्त्व द्यायचं हे सर्व शिक्षण संस्था संचालनाने ठरवायला हवं आणि संस्कारयुक्त शिक्षण हे द्यावं ह्यासाठी आपण प्रयत्न करावे, धडपड करावी आणि आपलं वागणं, आपलं हात, आपलं काम करणं असं असावं की लोकांना इतर गोष्टी करण्याची इच्छासुद्धा त्यांच्या मनात येऊ.
धन्यवाद तुम्ही Puneri Vyaktiला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
धन्यवाद.